नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील लेक्चरला प्रकरण पहिले सुक्ष्म अर्थशास्त्राची ओळख हे सुरू केले होते. या प्रकरणातील पहिला जो मुद्दा होता सुक्ष्म अर्थशास्त्र अर्थ, व्याख्या, संकल्पना, स्वरूप, व्याप्ती, महत्त्व आणि मर्यादा. या यापैकी आपण पहिल्या लेक्चरमध्ये सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ, व्याख्या, स्वरूप आणि व्याप्ती याचा अभ्यास केलेला आहे. आता या दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण सूक्ष्म अर्थशास्त्राचं महत्त्व आणि या अर्थशास्त्रासमोरील मर्यादा कोणत्या आहेत त्याचा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, आपण मागील लेक्चरला अभ्यासले की सूक्ष्म अर्थशास्त्र हे अर्थव्यवस्थेचा सूक्ष्म पातळीवर अभ्यास करणारे शास्त्र आहे. अर्थव्यवस्थेतील लहानात लहान घटकांचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्र करते. म्हणजेच विशिष्ट व्यक्ती, विशिष्ट संस्था, वैयक्तिक उत्पन्न, विशिष्ट वस्तूंच्या किमती इत्यादी घटक डोळ्यासमोर ठेवून सूक्ष्म अर्थशास्त्र विविध आर्थिक प्रश्नांचा अभ्यास करते. या विश्लेषणाला अर्थशास्त्रात अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. किंबहुना अर्थशास्त्र विषयाचा पाया म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राचा उल्लेख केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्राचे सैद्धांतिक आणि व्यावहारिक महत्त्व पुढील प्रमाणे आपल्याला स्पष्ट करता येते. त्यामधील पहिला मुद्दा जो आहे महत्त्व सांगणारा तो म्हणजे धोरण निश्चिती. आर्थिक विकासासाठी योग्य धोरणांची आवश्यकता असते. अशा धोरणांची निश्चिती करण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करीत असते. अर्थव्यवस्था कोणत्याही स्वरूपाची असो, मग ती विकसित असो, विकसनशील असो, अल्पविकसित असो, या अर्थव्यवस्थांना आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. या समस्या सोडवण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र मार्गदर्शन करीत असते. सूक्ष्म अर्थशास्त्रात लहानात लहान घटकांचा अभ्यास केला जातो. त्यामुळे अर्थव्यवस्थेची उत्पादन क्षमता, कार्यक्षमता कोणत्या घटकांवर अवलंबून आहे हे समजते. त्यामुळे शासनाला आर्थिक धोरणे ठरविण्यास सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करते. दुसरा मुद्दा आपण अभ्यासतोय तो म्हणजे वैयक्तिक प्रश्नांची सोडवणूक.
प्रत्येक व्यक्ती आणि संस्थेसमोर अनेक आर्थिक प्रश्न निर्माण होत असतात. या प्रश्नांचे स्वरूप स्पष्ट केल्याशिवाय त्याची सोडवणूक करता येत नाही. सूक्ष्म अर्थशास्त्रात या वैयक्तिक प्रश्नांचा अभ्यास केला जात असल्याने व्यक्ती, उपभोक्ते, कुटुंब, उद्योग संस्था यांना आपले मर्यादित उत्पन्न कसे खर्च करावे आणि जास्तीत जास्त समाधान कसे प्राप्त करावे याची माहिती मिळते. तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे अर्थव्यवस्थेचे कार्य समजण्यास मदत. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासामुळे अर्थव्यवस्थेचे कार्य कसे चालू आहे, त्याचे स्वरूप काय आहे हे समजण्यास मदत होते. अर्थव्यवस्थेत विविध घटक कसे कार्य करतात, साधन सामग्रीचे उत्पादन क्षेत्रात कसे वाटप होते आणि वस्तू व सेवा उपभोक्त्यांमध्ये कशा वाटल्या जातात याची माहिती सूक्ष्म अर्थशास्त्राद्वारे मिळते. उदाहरणार्थ, राष्ट्रीय उत्पन्नाची विभागणी जर जास्तीत जास्त श्रीमंत वर्गात झाली असेल आणि राष्ट्रीय उत्पन्नातील हिस्सा गरीब लोकांना कमी मिळत असेल तर त्या संबंधित अर्थव्यवस्थेमध्ये उत्पन्न वाटपामध्ये मोठ्या प्रमाणात विषमता आहे असे समजले जाते. याचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्र करते. त्यानंतर चौथा आपल्याला मुद्दा जो अभ्यासायचा आहे तो म्हणजे आर्थिक कल्याण. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासाने व्यक्तीचे आर्थिक कल्याण साध्य होत आहे किंवा नाही याची माहिती मिळते. जर व्यक्तीच्या उत्पन्नात वाढ होत असेल तर तिला जास्तीत जास्त वस्तू व सेवा खरेदी करता येतात, त्यामुळे व्यक्तीच्या आर्थिक कल्याणात वाढ होते. परिणामी देशातील व्यक्तीच्या आर्थिक कल्याणाची स्थिती काय आहे, त्यातील बदल कसे आहेत याची माहिती सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासामुळे शासनाला मिळते. त्यानंतर सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व सांगणारा पाचवा मुद्दा आपल्याला अभ्यासायचा आहे तो म्हणजे आर्थिक विकास. आर्थिक विकास साध्य करणे हे प्रत्येक देशासमोरील एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. आर्थिक विकास म्हणजे दीर्घकाळात देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात आणि दरडोई उत्पन्नात सातत्यपूर्ण होत जाणारी वाढ होय. मग ही वाढ होण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे याचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्राच्या माध्यमातून सरकारला करता येतो. जर वैयक्तिक उत्पन्नात वाढ होत असेल तर देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात वाढ होण्यास मदत होते. सूक्ष्म अर्थशास्त्रात व्यक्तिगत घटकांच्या कल्याणाकडे, विकासाकडे विशेष लक्ष दिले जाते. त्यामुळे व्यक्ती हितातून समाज हित म्हणजे देशाचे हित साध्य होते. सूक्ष्म अर्थशास्त्राचं महत्त्व सांगणारा पुढचा मुद्दा आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे उद्योजकांना उपयुक्त. प्रत्येक अर्थव्यवस्थेत विविध प्रकारचे उद्योगधंदे विविध प्रकारच्या वस्तूंचे उत्पादन करीत असतात. हे उत्पादन करीत असताना उद्योजकांना अनेक व्यावसायिक निर्णय घ्यावे लागतात. यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करते. उदाहरणार्थ, वस्तूची किंमत ठरविताना मागणीचा पूर्व अंदाज, खर्च लाभ विश्लेषण इत्यादीचा विचार केला जातो. अर्थशास्त्रीय तत्वे, नियम, सिद्धांत उद्योजकांना विविध व्यावसायिक निर्णय घेताना मदत करतात. थोडक्यात, उद्योजकांची कार्यक्षमता वाढविण्याच्या दृष्टीने सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास महत्त्वाचा आहे. सातवा मुद्दा आपल्याला अभ्यासायचा आहे तो म्हणजे स्थूल अर्थशास्त्राला मदत. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं सूक्ष्म अर्थशास्त्राची विभागणी सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र अशा दोन प्रकारामध्ये केलेली दिसून येते. सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास हा स्थूल अर्थशास्त्राच्या अभ्यासाला पूरक आहे. स्थूल अर्थशास्त्रातील सिद्धांताचे निष्कर्ष ठरविताना सूक्ष्म अर्थशास्त्र मार्गदर्शकाची भूमिका पार पाडते. त्यामुळे सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास सर्वांना अत्यंत उपयोगी आहे. राष्ट्रीय उत्पन्न, एकूण उपभोग इत्यादी स्थूल आर्थिक घटकांचा अभ्यास करण्यासाठी वैयक्तिक उत्पन्न आणि वैयक्तिक उपभोग यांचा अभ्यास होणे आवश्यक आहे. हे काम सूक्ष्म अर्थशास्त्र करते. त्यानंतर आठवा जो मुद्दा अभ्यासायचा आहे आपल्याला तो म्हणजे नियोजनाचा आधार.
आर्थिक विकासासाठी आज जगातील सर्वच देशांनी नियोजनाचा स्वीकार केला आहे. नियोजनाची विविध उद्दिष्टे साध्य करण्यासाठी उदाहरणार्थ दारिद्र्य निर्मूलन, रोजगार निर्मिती, समतोल प्रादेशिक विकास, राष्ट्रीय उत्पन्नात वाढ, आर्थिक स्थैर्य, तेजी मंदीच्या चक्रांची नियंत्रण इत्यादी साठी कोणत्या योजनांची अंमलबजावणी करावी याचे मार्गदर्शन सरकारला सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासातून मिळते. या योजनांची आखणी करण्यासाठी तसेच प्रभाव अभ्यासण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र महत्त्वाचे योगदान देते. त्यामुळे नियोजनाच्या दृष्टीने सूक्ष्म अर्थशास्त्राला अतिशय महत्त्वाचे स्थान असल्याचे दिसून येते. नववा मुद्दा आपल्याला अभ्यासायचा आहे अर्थशास्त्राच्या उपयोजित शाखांमध्ये उपयुक्त. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासामुळे आपल्याला अर्थशास्त्रातील इतर शाखांचा देखील अभ्यास करता येतो. उदाहरणार्थ कर पद्धतीचा म्हणजे सार्वजनिक आयव्ययाचा अभ्यास करताना एखादा नवीन कर आकारल्यास त्या कराचा भार कोणावर पडेल, त्याचे काय परिणाम होतील याचे विश्लेषण सूक्ष्म अर्थशास्त्र देते. याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय व्यापाराचा अभ्यास करताना एखाद्या देशाला व्यापार शर्ती प्रतिकूल आहे की अनुकूल आहे हे सूक्ष्म अर्थशास्त्रातील मागणीची लवचिकता या संकल्पनेवरून ठरविता येते. तसेच विनिमय दर कसा ठरतो या संबंधीची माहिती देखील सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासातून समजते. शेवटचा दहावा मुद्दा आहे तो म्हणजे इतर कार्ये. सूक्ष्म अर्थशास्त्राचे इतर काही फायदे आहेत, त्यामुळे या शास्त्राचे व्यावहारिक महत्त्व वाढते. प्राध्यापक केन्स यांच्या मते सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार, औद्योगिक अर्थशास्त्र, उत्पादन साधनांची किंमत, कृषी अर्थशास्त्र इत्यादीशी संबंधित प्रश्नांची सोडवणूक केली जाते. विद्यार्थ्यांनो, आता आपण हे जे सगळे मुद्दे अभ्यासले सूक्ष्म अर्थशास्त्राचं महत्त्व स्पष्ट करणारे, यावरून आपण थोडक्यात असे सांगू शकतो की सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. या शास्त्राच्या अभ्यासामुळे व्यक्ती, कुटुंब, उद्योग संस्था आणि सरकारला आपले आर्थिक प्रश्न सोडविण्यास मदत होते. त्यामुळे सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासाला अर्थशास्त्रात महत्त्वाचे स्थान आहे.
सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व अभ्यासल्यानंतर या शास्त्राच्या काही मर्यादा आपल्याला अभ्यासायच्या आहेत. या शास्त्रामध्ये काही दोष आहेत, उणीवा आहेत, त्याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. आपण पाहिलं, सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासाला अर्थशास्त्रीय विश्लेषणात महत्त्वाचे स्थान आहे. असे असले तरी या विश्लेषणाला काही मर्यादा आहेत. सूक्ष्म अर्थशास्त्र व्यक्ती, संस्था, कुटुंब यासारख्या अर्थव्यवस्थेतील लहानात लहान घटकांचा अभ्यास करते. त्यामुळे हे शास्त्र सर्वांगीण किंवा परिपूर्ण नाही अशी टीका केली जाते. त्यामुळे सूक्ष्म अर्थशास्त्राच्या मर्यादा, दोष आपणास स्पष्ट करावे लागतात. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या प्रमुख मर्यादा पुढील प्रमाणे आहेत. पहिली जी मर्यादा आहे ती म्हणजे अर्थव्यवस्थेची पूर्ण कल्पना येत नाही. सूक्ष्म अर्थशास्त्र हे अर्थव्यवस्थेतील लहानात लहान घटकांचा अभ्यास करते, त्यामुळे अर्थव्यवस्थेची संपूर्ण कल्पना येत नाही ही या शास्त्राची पहिली महत्त्वाची मर्यादा आहे. कारण सूक्ष्म अर्थशास्त्र एक व्यक्ती, एक उद्योग संस्था, एक कुटुंब, विशिष्ट वस्तूची किंमत, विशिष्ट व्यक्तीचे उत्पन्न यासारख्या लहानात लहान घटकांचा अभ्यास करते. त्यावरून संपूर्ण अर्थव्यवस्थेसाठी काढलेले निष्कर्ष लागू होणार नाहीत. म्हणजेच या निष्कर्षांवरून संपूर्ण अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती आपल्याला समजण्यास अडचणी येतात. दुसरा मुद्दा आपल्याला अभ्यासायचा आहे सूक्ष्म अर्थशास्त्राच्या समस्यामध्ये, तो म्हणजे चलनी घटकांकडे दुर्लक्ष. सूक्ष्म अर्थशास्त्र वास्तव घटकांकडे जास्त लक्ष देत असते, चल चलनी घटकांकडे मात्र दुर्लक्ष करते. आधुनिक अर्थव्यवस्था मात्र पैशांवर आधारलेली आहे. वस्तूच्या विनिमयाचं माध्यम म्हणून पैसा कार्य करत करीत असतो. पैशाच्या मोबदल्यात किंवा पैशाच्या साहाय्याने विविध वस्तू आणि सेवांची खरेदी विक्री होत असते. त्यामुळे आधुनिक अर्थव्यवस्थेमध्ये पैशाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. परंतु सूक्ष्म अर्थशास्त्र मात्र याकडे दुर्लक्ष करते. त्यामुळे या अर्थशास्त्राच्या अभ्यासाला मर्यादा येतात.
तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे स्थूल प्रश्नांचा अभ्यास अशक्य. सूक्ष्म अर्थशास्त्र हे वैयक्तिक पातळीवरील लहानातले लहान प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करते, परंतु संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने असे काही प्रश्न आहेत त्यांचे स्वरूप स्थूल किंवा समग्र असते. उदाहरणार्थ अर्थव्यवस्थेतील किंवा देशातील दारिद्र्य व बेकारी कमी करणे, राष्ट्रीय उत्पन्नात वाढ करणे, रोजगार संधी वाढवणे, व्यापार चक्रांचे नियंत्रण करणे इत्यादी स्थूल प्रश्नांचा सूक्ष्म अर्थशास्त्रात अभ्यास केला जात नाही. त्यामुळे अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या स्थूल आर्थिक प्रश्नांकडे सूक्ष्म अर्थशास्त्र दुर्लक्ष करते अशी या शास्त्रावर टीका केली जाते. चौथी जी टीका आहे या शास्त्रावरील ती म्हणजे अवास्तव गृहीते. सूक्ष्म अर्थशास्त्रातील अनेक नियम, सिद्धांत आणि तत्वे यांचे विश्लेषण विविध गृहीतांवर आधारलेले आहे, परंतु या गृहीतांपैकी बरीच गृहीते अवास्तव स्वरूपाची आहेत, ती प्रत्यक्षात दिसून येत नाही. उदाहरणार्थ पूर्ण स्पर्धा. पूर्ण स्पर्धेचे अस्तित्व जगातील कोणत्याही अर्थव्यवस्थेमध्ये नाही, परंतु सूक्ष्म अर्थशास्त्रातील नियम सिद्धांत मांडताना अर्थव्यवस्थेत पूर्ण स्पर्धा आहे असे गृहीत धरले जाते, हे चुकीचे आहे. याबरोबरच व्यक्तीच्या किंवा उपभोक्त्याच्या उत्पन्नात बदल होत नाही, अर्थव्यवस्थेत पूर्ण रोजगाराची स्थिती आहे यासारखे काही गृहीते सिद्धांत मांडताना गृहीत धरलेले आहे, परंतु वास्तवात प्रत्यक्षात प्रत्येक अर्थव्यवस्थेत बेकारीचं प्रमाण आपल्याला दिसून येतं, उपभोक्त्याच्या उत्पन्नात सतत बदल होताना आपल्याला दिसतात. त्यामुळे सूक्ष्म अर्थशास्त्राचे निष्कर्ष चुकीचे ठरण्याची शक्यता असते. म्हणून चुकीच्या गृहीतांवर आधारलेले चुकीचे व अवास्तव शास्त्र असे टीकाकारांनी सूक्ष्म अर्थशास्त्राचे वर्णन केले आहे. पाचवी टीका आहे या शास्त्रावरील ती म्हणजे अनिश्चितता. टीकाकारांच्या मते सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासात अनिश्चितता असते. हे अर्थशास्त्र व्यक्तिगत उत्पन्न, व्यक्तिगत बचत आणि व्यक्तिगत उपभोगाचा विचार करते, परंतु त्यावरून एकूण उत्पन्न, एकूण बचत आणि एकूण उपभोगाबाबत अचूक अंदाज करता येत नाही. त्यामुळे या अर्थशास्त्राचे अंदाज अनिश्चित स्वरूपाचे असतात असे म्हटले जाते. सहावी टीका आहे ती म्हणजे अयोग्य निष्कर्ष. सूक्ष्म अर्थशास्त्रात लहान घटकांचा अभ्यास करून काढलेले निष्कर्ष मोठ्या घटकांना लागू केले जातात, परंतु बहुतेक वेळेस लहान घटकांबाबत अचूक माहिती उपलब्ध होत नाही. परिणामी अपुऱ्या माहितीच्या आधारावर काढलेले निष्कर्ष हे सर्वमान्य होणे कठीण असते. उदाहरणार्थ, सूक्ष्म अर्थशास्त्रात एका व्यक्तीची बचत हा गुण आहे, तर समग्रलक्षी किंवा स्थूल अर्थशास्त्रात देशातील सर्व व्यक्तींनी केलेली बचत हा दुर्गुण आहे. कारण जर अर्थव्यवस्थेतील सगळ्याच लोकांनी बचत केली तर अर्थव्यवस्थेमध्ये जी एकूण मागणी आहे वस्तू आणि सेवांसाठी असलेली ती एकूण मागणी कमी होईल. एकूण मागणी कमी झाल्यामुळे अतिरिक्त उत्पादनाची समस्या निर्माण होईल. याचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्र करत नाही. याबरोबर अजून एक आपल्याला उदाहरण सांगता येतं, ते म्हणजे एका व्यक्तीने बँकेतून काढलेली ठेव हा त्या व्यक्तीचा वैयक्तिक प्रश्न आहे, याचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्र करते. परंतु जर समाजातील किंवा देशातील सर्व लोकांनी एकाच वेळी बँकेतून ठेवी काढल्या तर मात्र देशातील अर्थव्यवस्थे अर्थव्यवस्थेतील बँकिंग क्षेत्र मोडून जाईल. त्यामुळे या शास्त्राचे निष्कर्ष हे समग्र पातळीवर लागू करता येत नाही. सातवा मुद्दा आपल्याला अभ्यासायचा आहे तो म्हणजे किंमत यंत्रणेला अवास्तव महत्त्व. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासाचा केंद्रबिंदू किंवा मध्यवर्ती कल्पना म्हणजे किंमत यंत्रणा. किंमत यंत्रणेला या अर्थशास्त्रात अवास्तव महत्त्व देण्यात आलेले आहे अशी टीका केली जाते. या शास्त्रानुसार अर्थव्यवस्थेतील सर्व निर्णय किंमत यंत्रणेच्या किंवा बाजार यंत्रणेच्या आधारे घेतले जातात. किंमत यंत्रणा हा या शास्त्राच्या अभ्यासाचा केंद्रबिंदू आहे. असे असले तरी या यंत्रणेवर आधारलेले सर्वच निर्णय योग्य नसतात. तसेच वस्तूच्या मागणी व पुरवठ्यावर किमती इतकाच परिणाम करणारा महत्त्वाचा जो दुसरा घटक आहे तो म्हणजे उत्पन्न.
या घटकाकडे सूक्ष्म अर्थशास्त्र पूर्णपणे दुर्लक्ष करते. उदाहरणार्थ, व्यक्तीच्या उत्पन्नात वाढ जर होत असेल तर वस्तूच्या किमतीत वाढ जरी झाली तरी तो त्या वस्तूची मागणी कमी करत नाही, त्या वस्तूची तो खरेदी करतो. यानंतर आठवा मुद्दा आपल्याला अभ्यासायचा आहे तो म्हणजे मर्यादित उपयुक्तता. टीकाकारांच्या मते सूक्ष्म अर्थशास्त्राची व्यावहारिक उपयुक्तता मर्यादित आहे. या शास्त्रात आंतरराष्ट्रीय व्यापार, शेतीविषयक प्रश्न, दळणवळण, सार्वजनिक आयव्यय, दारिद्र्य, बेकारी, भाववाढ यासारख्या महत्त्वाच्या प्रश्नांचे विश्लेषण केले जात नाही. परंतु हे प्रश्न अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यामुळे सूक्ष्म आर्थिक विश्लेषणावर मर्यादा येतात. शेवटची टीका आपल्याला अभ्यासायची आहे ती म्हणजे निरहस्तक्षेपाचा आधार. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये जे विविध सिद्धांत मांडण्यात आले, जे नियम सांगितले आहेत, त्या नियमांना अनुसरून जी काही गृहीत परिस्थिती गृहीत धरलेली आहे ती म्हणजे सरकारचा अर्थव्यवस्थेत हस्तक्षेप नसतो. परंतु प्रत्यक्षात मात्र अशी स्थिती कोणत्याही अर्थव्यवस्थेत दिसून येत नाही, कारण प्रत्येक अर्थव्यवस्थेत शासन कमी अधिक प्रमाणात हस्तक्षेप करीत असते. त्यामुळे सूक्ष्म अर्थशास्त्रीय विश्लेषण अवास्तव वाटते. आता आपण सूक्ष्म अर्थशास्त्राच्या ज्या सात आठ मर्यादा पाहिलेल्या आहेत त्याचं विश्लेषण जे केलेलं आहे त्यावरून आपण इथं सारांश रूपाने असं म्हणू शकतो की सूक्ष्म अर्थशास्त्राच्या विवेचनाला इतर शास्त्रांप्रमाणेच काही मर्यादा आहेत. हे अर्थशास्त्र वैयक्तिक घटकांचा अभ्यास करते, अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करते, जसे की राष्ट्रीय उत्पन्न, चलनवाढ, दारिद्र्य, बेकारी, आर्थिक स्थैर्य इत्यादी. त्यामुळे त्याचे निष्कर्ष संपूर्ण अर्थव्यवस्थेला लागू पडत नाही. असे असले तरी अर्थव्यवस्थेतील लहानात लहान घटकांचे सविस्तर विश्लेषण करण्याचे कार्य सूक्ष्म अर्थशास्त्र करते. त्यामुळे अर्थशास्त्रीय विश्लेषणात सूक्ष्म अर्थशास्त्राला अतिशय महत्त्वाचे स्थान असल्याचे आपल्याला दिसते. या ठिकाणी मी तुम्हाला या विषयावर आपण जो आज लेक्चरमध्ये चर्चा केली, सूक्ष्म अर्थशास्त्राचं महत्त्व आणि मर्यादा, यावर तीन प्रश्न दिलेले आहेत. उदाहरणार्थ सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय, याचे अर्थ, व्याख्या, सूक्ष्म अर्थशास्त्राचे म्हणजे काय, सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व आणि मर्यादा सांगा, सूक्ष्म अर्थशास्त्र थोडक्यात टीप लिहा, यासारख्या प्रश्नांचा तुम्हाला अभ्यास करता येईल. धन्यवाद.